आणि बाप मेला तेव्हा मी गोट्या खेळत होतो आणि कोणीतरी येऊन सांगितलं तुझा आप्पा गेला, तेव्हा मी परत जाऊन काय करत नव्हतं, तेव्हा लढायलाच आलं नाही डोळे.
याला तर तुम्ही ओळखतच असाल. सध्या मराठी Bigboss गाजवतोय. मातीतला माणूस मराठी Bigboss मध्ये राडा करतोय. ज्याची परिस्थिती एकदम गरीब, त्याचे आई वडील सुद्धा नाही आहेत त्याला, तरी तो त्या पोझिशनला पोहोचलेला आहे. कोण आहे? स्वतःच्या जीवावर. त्याचा भलेही कंटेंट क्रिंज असो अगर कसाही असो, पण तो केला कोणाच्या म्हणजे या लोकांच्या म्हणण्यावर नाही केला की तुझा कंटेंट असा आहे, लोकांनी नावं ठेवली की बंद करणे. हे त्यानं त्याच्या जीवावर त्या मराठी Bigbossमध्ये गेला. त्याच्या सपोर्टसाठी तुम्ही त्याला रोस्ट करा किंवा साधा त्याच्यासाठी एखादा व्हिडिओ बनवा, पण त्याला सपोर्ट करा, कारण त्याच्यामुळे त्याला सपोर्टच भेटणार आहे. तुम्ही रोस्ट केलं काय आणि साधा व्हिडिओ बनवला काय, कारण चॅनलवाले टी आर पीसाठी काहीही करणार आहेत. आणि सध्या सोशल मीडियावरती surajchavan हे नाव पक्क्यात गाजते. तर आपल्या मराठी माणसाला, मातीतल्या माणसाला सपोर्ट करा. जे मराठी असण्याचा आव्हान देत त्यांना सपोर्ट नका करू. जे खरंच मराठी माणूस आहेत त्यांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.
काळजी रे.